दादा काय वाटलं तुम्हाला आत्ता पळवलं?
काय जाऊ दे, मला पहिल्यांदा दोन वर्षात की आज मला कासरा टाकून दिला ना बैलानं पहिल्यांदा.
म्हणजे आजपर्यंत रेकॉर्ड आहे, बैलांना कासरा टाकून दिला नाही.
होय, नाही नाही.
ते मेवा ठेवू की हातात.
मेवा मेवा हा प्रसाद आहे. तिथं आज गणपतीचं विसर्जन चालू आहे. जोडीदार घाट पडला, एवढा एवढा प्रसाद द्यायला लागणार रे.
हा.
हे घेतली पिशवीच, म्हणलं पोर आहे तिथं आता गेली ती. बावीस तारखेला आपलं विंगाचं नियोजन करायचं आहे. माळाला आलेलं पाणी लावलंय, दोन सारा राहिले तर फक्त. मग बावीस तारखेला नियोजन करायचं तर म्हटलं आधी घोड्यावर जरा बाजीला पळूया, स्पीड पण कळेल, पायरा जरा चांगलाच करायचा असं डोक्यात आहे. म्हणून आता आपलं आपल्या बाजीचं किती स्पीड आहे आज कळलं नाही, म्हणजे घोड्यावर कळतं नका स्पीड खरं.
कत
आणि लागलं तर रायबा शेटला पण घेणार आहे, रायबा शेटला चालवायचा फक्त त्याच्याबरोबर बाजीबरोबर. सुलतान घ्यायचा होता, कारण सुलतानला म्हणजे ते परवा दिवशीच हजार मातीतनं पळवून आणलाय, त्याला नको म्हटले ते आत्ता लगेच. आता डायरेक्ट आपण शेडबशी भेटूया. आपले बाजी शेट घोड्यावर कसं पळते ते बघूया आणि रायबा शेट बाजीवर कसं चालते ते बघूया आज दोन्ही पण. आणि बाजी बाजीपेक्षा रायबा इतकं टेन्शन आलंय, गाडीत भरायचं आणि बाहेर काढायचं, कारण की ऐकणारच नाही, तरी पण प्रयत्न करणार त्याला बाहेर घ्यायचा, कारण त्याला रविवारी व्यसन टोचायचे येत्या. तर काल म्हटल्याप्रमाणे खालतीकडे वैरण काढली आणि काल मी म्हटलेलं आज माळाला जाणार, माळाला बाटे काढणार. मी अशी चार पाच वाजे काढली ती. आता ही न्यायचं. इथं पण आमची एक विहीर आहे, इथं माळाला आमच्या इथं एक आहे, ही एक, आणि इथं एक आहे, तुम्हाला बांधकाम दिसेल बघा, हे दोन, आणि ती एक झाड आहे का भवानीचं मंदिर, त्याच्या खाली एक आहे. तीन तीन विहिरी आहेत त्या माळाला. हा ऊस तिकडं वर पण त्या टावरच्या रानात, टावरचं रान काही टावर आहे तिथं पण ऊस आहे, असंच पट्टीपाक. चला, कारण की बाजीला घेऊन जायचं आता. बाजी आणि रायबा, बाजीपेक्षा रायबाचं टेन्शन आले, तरी पण भरणारच गाडीत. चला तर गाडी आल्या, बाजीला भरतो गाडीत आता, आणि रायबा शेटला पण भरतो. रायबा शेट चला आज जायचं जरा बाहेर गाडीतनं फिरायला. आणि ह्या साहेबासनी घेतो आधी, मॅट टाकली पाहिजे गाडीत, कारण त्यांच्या गाडीत मॅट नाही, मॅट टाकतो आधी आणि साहेबासनी घेऊन जातो. गाड्यावर कसं चालते बघा. छकडा भरलाय गाडीत आता, ह्या शेटला आणि ह्या शेटला घेऊन जातो. ही शेट काय गाडीत लगेच बसते ते, ह्या शेटचा जरा भरोसा नाही आज कसं.
शरीक आहे ती.
होय चरी काय खरंच चरी काय. चला चला आता डायरेक्ट अड्ड्यात जाऊ. अड्ड्यात म्हणजे फेरं द्यायला. चला निघाले. रायबा शेट लागले लईच, कसा उभा राहिला बघा, आहे का इकडं बाजी. बाजी काय हुशार आहे, लगेच येतो गाडी. आणि ह्यो पण झाला हुशार आता, गाडीत लगेच बसतोय. मला वाटलं दमवत तर आला बाजीला गाडीचा आधी बांधल्यामुळे आला लगेच, नाही एकटा जर बांधायला असतं तर लई दमवला असतं. आता साहेबांनी पेरा द्या, पेरा नाही सॉरी चालवणार आहे, पेरा नाही देणार लवकर. आणि बाजी हे बाजी शेट बाजीला आणि रायबाला खाली उतरले आता. रायबाला बांधला इथं आंब्याला, बाजीला फेरा देसपर्यंत रायबाला लईच दमवायला लागला, म्हणून म्हटलं इथं बांधावं. काही साहेब खाली उतरल्यावर लागला पळायला लागले. आता बाजीला झोपायचं चालले. हा गोडा आहे.
त्याला काय करूया, गोड्या टाका. अरे बघ, नऊ महिना चालू.
आत्ता नको, छाती भरल, छाती भरल रे.
ताकद आहे लय.
हा,
ताकद त्याला डुकराची पुढची असेल
कुठल्या गावचा घोडा आहे?
सुरोजचा घोडा.
सुरुल. नाव काय तुमचं?
अं, दादा ड्रायव्हर सुरोज.
दादा ड्रायव्हर सुरुल.
हां, दोन आहे.
किती घोडे आहेत आपली? दोन आहेत. हे काय घोडा आहे घोडे?
अं, दोन बिन माझे जाईल.
दोन्ही पण घोडे आहेत या.
हां,
बरं, घोड्यावर फेरा दिला काय फरक पडतो बैलासनी?
आणि कसं पाहिजे
घोड्यासंग फेरा दिला की पळायला म्हणा, कुठं पुन्हा मैदानाला जायला हिल्ली म्हणा, स्पीड वाढते.
स्पीड वाढतं काय? आणि स्पीड पण कळतं बैलांचं, खरं स्पीड.
हां, स्पीड पण कळते म्हणा. हां,
या ना
आणि वळण पण लागतं ना घोड्यामुळं.
वळण पण चांगलं लागते. हो,
आमल्या तो आत याचा, आमल्या आमल्या तो आत याच,
मग आता रायबा शेटबर, या रायबाबर आपण कधी द्यायचा फेरा? आत्ता त्याला आठ महिने पूर्ण झालेत.
आमल्या आत याचा म्हणा बाहेर.
हा, आत्ताच द्यायचा.
आता
कशा फाटी बघा सुरलच्या. आणि तुमचा नंबर सांगा की, याचा नंबर सांगा, नंबर घ्या. जर कोणाला घोड्याबरोबर फेरा द्यायचा असेल तर या नंबरवरून कॉन्टॅक्ट करू शकता.
त्र्याहत्तर सत्याऐंशी बावीस सोळा नव्वद बावीस सोळा नव्वद.
त्र्याहत्तर सत्याऐंशी बावीस सोळा नव्वद या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. दोन घोडे आहेत त्यांची. आता पहिल्यांदाच मी असा <laughs> बैल धरून खाली निघालोय. हळूहळू सगळं शिकायचं, मागे थांबायचं नाही ना रामले, शिकायचं जरा हळूहळू. बाय Rayba, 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 ए तो बाबा नवीन जागा दिसते रे सगळी. आता झोपतानाच कसा करतोय कोणा तो. दिव्या वाटतं. बरोबर. दादा काय वाटलं तुम्हाला आत्ता पळवलं?
होय, काय जाऊ दे, मला पहिल्यांदा दोन वर्षात की आज मला कासरा टाकून दिला ना बैलानं, पहिल्यांदा कासरा.
म्हणजे आजपर्यंत रेकॉर्ड आहे, बैलांना कासरा टाकून दिला नाही.
होय, नाही नाही, कडेवर ओढून धरून स्पीडनं गाडी आली.
बाजी बाजीला आहे का स्पीड आपल्या?
होय, स्पीड
म्हणजे आहे हा,
धरून ओढून धरून सकट बैल ओढून आणतो.
म्हणजे एक नंबर. आजपर्यंत तुमच्या ह्याच्यात रेकॉर्ड झाले, म्हणजे अजिबात तुम्ही ओढून धरलं नाही काय, म्हणजे ओढून धरलं.
हां, घोड्या संग स्पीडला ओढून धरून गाडी आली.
बरं बघा मग आमच्याला पायरा चांगला एखादा आता. म्हणून तर आम्ही बावीसला नियोजन आहे हो विंगात, म्हणून म्हटलं आज फ्या स्पीड बघायचं बाजीचं.
आहे काय जरा मध्ये खराब झाला.
होय.
लय खराब झाला.
आणि आता रायबा सीटचं काय म्हणताय? आठ महिने पूर्ण झाले, निम्यातनं फेरा देऊया.
त्याला द्यायचा फेरा, कडे बसून द्यायचा.
फक्त झोपताना जरा अवघड आहे, <laughs> लय दम होणार आहे झोपताना. चालते बाजी, पारणं फेडलंच बाबा.
हा चांगला पिलू.
मला भीतोय बैल बघ.
कसली गाडी आली खाल्ला तुम्ही मला चालू चालू कर बिन चालू दोघांनी पण धरलं खरं नाही तू आर बिन
नाही, घोड्याला चालत सोडायला लागतं.
एकदम स्पीड नसतं करायचं.
चालू तर दोघांनी संकटच चालू केलं तर
ते सोडतच, त्याला धरायची गरज नसते.
ती सोडते त्याला धरायचं व्यवस्थित सोडायचं.
आपल्या बैला उडी फक्त सुट्ट्यांना चांगली काय लागते, बरोबर व्यवस्थित सोडायला लागतं.
मग येऊ सुटला खाल्लं चांगला.
आता काय आणि कसा सोडू बाबा, सोड.
हातातून त्याला सोडला.
अरे विचार तू सुटला का चांगला. चला तर आलू शेडत आता बाजीला बांधला, मॅट धुवून घेतलं कारण हीच मॅट गाडीत टाकलेलं लय घाण केलेलं तिने. रायबा शेटला बांधले. रायबा शेट काय आले आले मम्मीच दूधच प्यायला लागले. बा आणि बाजी आपला गोडीबरोबर कसा पळाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आम्ही विंगात पायरा करणार आहे, अजून जर तर झालेलं नाही खरं म्हणतोय पायरा चांगला करायचा. मग त्यासाठी आधी म्हटलं आपल्या बाजीचं स्पीड बघा घोडीबरोबर कसं आहे. तर ते जे ज्यांची घोडी आहे ती तर म्हणले ते लय भारी पळतोय बाजी. तर बघा आता पायरा झाला चांगला तर करायचा, नाहीतर मग काय नेक्स्ट टाईम. बाजी शेठ चांगला पळालाच लागा. आणि रायबा शेठ म्हणशीला तर रायबा शेठ शेटच आहे ती. झोपताना दमवलं घोडीबरोबर जरा झोपला, परंतु काय नाही व्यवस्थित चालला. उजवी साईडनं आता डावी साईडनं प्रयत्न करायचा. ती काय त्यांचं काय म्हणणं आहे, व्यसन लवकर टाका. व्यसन टाकली की मग बाबाचा कसून सराव व्यायाम वगैरे सगळं चालू करणार आहे. कारण की आता पोरं कोणच पुढे येणार झाले त्याला धरायला, इतका तो ऐकणं त्याला ताकद लय आली. म्हणून व्यसन घातल्यानंतरच त्याचा आता कसून सराव म्हणजे फेरं वगैरे चालूच करणार आता मी. कारण ते घोड ज्यांचं घोडे आहे ते म्हटले ते व्यसन टाका आणि व्यायाम चालू करा त्याचा, कारण की आता तो व्यायामच्या मापाचा आला आहे. त्याला सुट्टी वगैरे खालणे झेप ती सगळं शिकवलं पाहिजे आता. आणि आता तुमचा लाड बंद, व्यसन टाकली की तुम्हाला व्यायाम हो का हो का कसं करतोय आहे का व्यायाम चालू. हे आपले रायबा शेठ आणि बाजी शेठ काय लय शांत पळाला छान. लवकर पुढल्या रविवारी व्यसन टोचणार आहे साहेबांनी, मग फेरो वगैरे चालू करणार आहे. कारण की बास लय दमवा लागली साहेब. मग तिथं बघितलंच तुम्ही कसं आम्हाला गाडीत भरताना हिसका दिला आणि तो पळून गेला. बाजी शेठ आपले कसे पळाले घोडीबरोबर ते कमेंटमध्ये नक्की सांगा. वैरा लागला खायला. चला आता वाहेटू आता येडे मच्छिंद्र, कारण की मुलगी माझी गेली तिकडं मामाच्या गावाला, तिला आणायला जायचे, तीन दिवस सुट्टी होती. आता तिकडं जाणार, आधी इथलं येऊन आवरणार आता सगळं. माळायचं एकच वज आणली ही, बाकीची वजी जाऊन आणायचे आहेत. अजून अन्न खाल्लेलं नाही, अजून अन्न खायचे आहेत. वाजले किती, तीन वाजले. बाजी ओ रायबा, रायबा बसणार होता. हे बस बस चला.